हरिओम. अनुभव कथन, प्रणाली वीरा पवार, कल्याण. त्या असं म्हणतात, ह्या अनिश्चिततेनेच भरलेल्या जगात श्रद्धावानाला मात्र एकाच गोष्टीचं निश्चितच असते, त्यांच्या सद्गुरूंचे, त्यांच्या लाडक्या डॅड व त्यांच्यावरील कधीही न हटणारे प्रेम आणि त्यांचा दृढ विश्वास असतो की आपला बापू कुठल्याही संकटापेक्षा मोठा आहे. त्याचा विश्वासपोटी सदर अनुभवातील श्रद्धावान स्त्री जेव्हा संकटसमयी बापूंना कळवळून साकडं घालते तेव्हा सर्व काही मंगलमय होते. त्या असं म्हणतात, 14 फुटावरून खाली पडूनही माझी नात सुरक्षित राहिली. त्यांचा अनुभव आहे पुढचा. ते म्हणतात, हरिओम. एप्रिल 2018 माझ्या नातीचा अनुभव मी सर्वांना सांगणार आहे. मला मुलगी, जावाई व 2 नाती आहेत. एका रविवारी सकाळी मुलीला घेऊन वॉटर पार्कला जायचं ठरवले. माझे जावाई मला फोनवरून वॉटर पार्कला आमच्याबरोबर तुम्ही चला असे आग्रह करू लागले. पण त्या दिवशी आपल्या कल्याण <clears throat> Aniruddha उपासना केंद्रातर्फे पंचमुखी हनुमंत कवच पठणाचे आयोजन केले होते. आम्ही सर्वजण 108 वेळा पंचमुख हनुमान कवच म्हणणार होतो. त्यामुळे मी जावयांना सांगितले, मला उपासना केंद्रात पठणासाठी जायचं आहे, तेव्हा दोघी नातींना घेऊन तुम्ही व्यवस्थित जाऊन या. सद्गुरू अनिरुद्ध बापू तुमच्या बरोबर आहेतच. ठरल्याप्रमाणे साधारण सकाळी 8:30च्या सुमारास जावाई व माझी मुलगी व त्यांच्या मुलींना घेऊन निघाले. मला संध्याकाळी पठणाला जायचं असल्याने घरचे सर्व लवकर आटपून तयारीला लागले असते. मी ठरल्याप्रमाणे 1:30च्या सुमारास जेवायला बसणार होते, पण का कोण जाणे 11 वाजल्यापासून मन एका वेगळ्याच अनामिक भीतीने कातरत झाले होते. मला आमच्या घरातल्या बाजूच्या फोटोशी बाजूला बापूंच्या फोटोशी संवाद साधण्याची सवय आहे. त्यावेळेस मी बापूंना म्हटलं, बापू आज मला ना इतकी भीती का वाटते आहे कळत नाही, मनात विचित्र भावना येत आहेत. मी बापूंना हेही म्हटलं, बापू तुमची बाळं फिरायला गेली आहेत तेव्हा त्यांना सुखरूप ठेवा. ह्या अशा अनामिक भीतीने मला घेरलेला असल्याने मला दुसरे काही सुचत नव्हते. त्यामुळे मी सोफ्यावर नुसती बसून राहिले. तेवढ्यात मनात विचार आला की आपण एकदा जावयाला फोन करून त्यांची चौकशी करून बघूया.
मग मी जावयाला फोन लावला व मी माझ्या नातीशी चौकशी केली. माझी एक नात, तिला आम्ही लाडाने चिऊ म्हणतो, तिच्याबद्दल विचारलं, चिऊ कुठे आहे? अशी चौकशी करताना जावाई म्हणाले, चिऊ माझ्या मांडीवर आहे. मला आश्चर्य वाटले तेव्हा त्यांनी मला सांगितले, चिऊ हातातून सटकली आणि 12 ते 15 फूट खाली पडली. हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला सकाळपासून वाटत असलेल्या त्या अनामिक भीतीचे कारण माझ्या लक्षात आले होते. चिऊच्या कानातून नाकातून रक्त येते होते असेही जावयांकडून कळले होते. मी जावयांना म्हटले, चिऊला रुग्णालयात घेऊन जा, सगळं व्यवस्थित होणार, बापू आहेत तिच्याबरोबर. फोन ठेवल्यानंतर मी मनापासून बापूंना म्हटलं, बापू, माझा विश्वास आहे की तुम्ही आहात ना तिच्याबरोबर, तिला काही होणार नाही. तुम्ही तिला अलगद झेलले आहे हे मला वाटत आहे. नंतर मी बापूंच्या फोटोजवळ गेले व त्यांना सांगितलं, बापू, मी तुमच्या पुढ्यात साखर ठेवते आणि तुपाचा दिवा अखंड तेवत ठेवते. मला विश्वास आहे की तुम्ही मला चिऊ बरी झाल्याची गोड बातमी <clears throat> देणार. बापूंनी मला कधीच कुठलेही दुःख दिलं नाही, सदा आनंदी ठेवलं आहे. तेव्हा मला खात्री होती की मला चिऊ बरी असल्याची बातमी नक्की मिळणार. मी बापूंच्या पुढ्यात तुपाचा दिवा लावला. मग माझा काउंटर घेतला आणि मी लगेचच पंचमुखी हनुमान कवच घरीच म्हणायला बसले. मला खूप रडू येत होतं, पण तरीही नेटाने कवच म्हणत होते. 55 वेळा पठण झाल्यानंतर मी पुन्हा जावयाला फोन लावला. माझे मेव्हणेही तोपर्यंत तिथं पोचले होते. जावई म्हणाले, चिऊ आता बरी आहे, रुग्णालयात नेलं आहे. डॉक्टरांनी CT scan केल्यानंतर सांगितलं आहे. त्यानुसार डॉक्टरांनी CT scan झाले. मेंदूला कुठलाही मार लागलेला नव्हता. तरीही डॉक्टरांनी 24 तास तिला निरीक्षणाखाली तिला रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. चिऊ सर्वांशी व्यवस्थित बोलते होती, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नव्हते. माझ्या मते सारी फक्त आणि फक्त माझ्या बापूंचीच कृपा होती. माझ्या लक्षात आले. मी दुसऱ्या दिवशी तिला बघायला रुग्णालयात गेले आणि ती पूर्ववतच दिसत होती. तिच्या गळ्यात त्रिविक्रम चिन्हांचे लॉकेट घातलेले होते. दुसऱ्या दिवशी नातीला घरी पाठवण्यात आले. एखादा महिना चिऊ कुठेही आपटणार नाही हे बघणे गरजेचं आहे, असं एवढंच डॉक्टरांनी आम्हाला सांगितले. सर्व काही चांगलं घडले हे फक्त आणि फक्त बापूंच्याच कृपेमुळे, हा माझा ठाम विश्वास आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ. खूप छान अनुभव, खूप खूप अंबज्ञ. हरिओम श्रीराम अंबज्ञ.